खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. आमणापूरचे प्रसाद गुरव यांची नगरपरिषद करनिर्धारण व प्रशासकीय अधिकारीपदी निवड, गावात जल्लोष. सातत्य, संयम आणि जिद्दीच्या जोरावर प्रसाद जगन्नाथ गुरव, आमणापूर, तालुका पलूस यांची महाराष्ट्र शासनाच्या नगरपरिषद संचालनालयामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत करनिर्धारण व प्रशासकीय अधिकारीपदी निवड झाली आहे. त्यांची नियुक्ती तळेगाव दाभाडे, पुणे येथील नगरपरिषद झाली असून ते लवकरच कार्यभार स्वीकारणार आहेत. या यशाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. प्रसाद गुरव यांनी आपले प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा आमणापूर येथे घेतले. त्यांचे माध्यमिक शिक्षण प्रगती विद्यामंदिर आमणापूर येथे पूर्ण झाले. त्यानंतर रामानंद नगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयातून त्यांनी दोन हजार आठमध्ये बारावी बँकिंग आणि बी कॉम पदवी मिळवली. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये नगर परिषद संचालनालयाकडून ही परीक्षा घेण्यात आली होती आणि त्याची अंतिम निवड यादी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झाली. प्रसाद गुरव यांनी आपले यश कुटुंबातील सदस्य, मित्रपरिवार यांचा भक्कम पाठिंब्यामुळे आणि स्वतःच्या सातत्य, संयम आणि जिद्द या गुणांच्या जोरावर मिळवलं असल्याचं मत व्यक्त केलं. प्रसाद गुरव यांच्या घवघवीत यशानिमित्त त्यांच्या मूळ गावी आमणापूर येथे मोठ्या जल्लोषात मिरवणूक रॅली काढण्यात आली, ज्यात कुटुंबीय, नातेवाईक, ग्रामस्थ आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याच दिवशी त्यांच्या निवासस्थानी सत्कार आणि कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला ओंकार अभ्यासिका ईश्वरपूर येथील त्यांचा मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या मित्र परिवाराने प्रसाद गुरव यांच्या आई वडिलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांचाही सत्कार केला. यावेळी कर्मवीर स्पर्धा परीक्षा प्रबोधिनीचे प्राध्यापक अजित पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, प्रसाद गुरव यांच्या शांत, संयम आणि मेहनती वृत्तीबद्दल बोलताना त्यांनी ज्या वयात अनेकजण स्पर्धा परीक्षेचे क्षेत्र सोडतात, त्या वयात प्रसाद गुरव यांनी सुरुवात करून हे यश मिळवलं आहे. त्यांचे हे यश पुढील पिढीला दीपस्तंभ म्हणून दिशा दाखवण्याचं कार्य करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृणालसिंह देशमुख यांनी केलं. प्रसाद गुरव यांच्या या यशाने पलूस तालुक्याच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा खोवला गेला आहे.